पालकमध्ये रवा मिक्स करून तर पहा. ही कोणती रेसिपी? ही रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी अर्धी गड्डी पालक घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर त्यामधलं पाणी आपल्याला हे निथळून घ्यायचं आहे. पाणी सगळं निथळल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने पालक बारीक चिरून घ्या. आज आपण अगदी पालकपासून वेगळी रेसिपी पाहणार आहोत. जर घरामधले पालक खात नसतील ना तर त्यांना या पद्धतीने खाऊ घाला. नाक मुरडणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. आपण पालेभाज्या जेवढ्या खाऊ तेवढ्या आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात. पण काही जणांना पालेभाज्या ह्या आवडत नाही. पण तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने ह्या करून खाऊ घातल्या ना तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील. माझ्या मुलाला सुद्धा पालक आवडत नाही, पण मी या पद्धतीने त्याला खाऊ घालते. त्याला समजत सुद्धा नाही की नक्की आपण काय खाल्लंय ते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी बारीक पालक चिरून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळी पालक चिरून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळी पालक चिरून घेतलेली आहे. चिरून घेतल्यानंतर आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये सगळी पालक काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. या ठिकाणी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल ना तर थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरी चालणार आहे. रवा घातल्याने या पदार्थाला छान असा कुरकुरीतपणा येईल. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी अर्ध गाजर किसून घेतलेला आहे. एक छोटा कांदा चिरून आणि एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तुम्हाला कोणत्या भाज्या आवडतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या. जर घरामध्ये खूपच लहान मुलं असतील तर मिरच्या स्किप केल्या तरी चालणार आहे. त्यानंतर इथे मी भरपूर चिरलेली कोथिंबीर, अर्धा कप आपल्याला या ठिकाणी बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपल्याला मिरची पावडर, 1 चमचा आपल्याला या ठिकाणी धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर इथे मी 1 चमचा भरून आमचूर पावडर घातलेले आहे. तुम्ही चाट मसाला घातला ना तरी या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर इथे मी 1 कप ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. लागेल तसं त्यामध्ये आपण पीठ घालणार आहोत. ज्वारीचं पीठ घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं आपल्याला बेतानीच घालायचं, कारण पालकला मीठ थोडंसं कमी लागतं. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घ्यायचं आहे.
तर इथे मी पीठ तयार करून घेतल्यानंतर मला थोडंसं पीठ ह्या ठिकाणी लागलेलं आहे, कारण पालक भाज्या थोड्याशा जास्त वाटतात ते, त्यामुळे या ठिकाणी मी परत अर्धा कप ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि परत थोडंसं पाणी घालून हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त आपल्याला घट्ट करायचं नाहीये, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने करून घ्या. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतेच की मला पाणी किती लागलेलं आहे. या ठिकाणी मी 2 ग्लास पाणी घेतलं, त्यामधलं तेवढं पाणी शिल्लक आहे. तर त्यानंतर इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल घातल्यानंतर आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं ते आपल्याला एक पळी भरून तव्यावरती घालायचं आहे. त्यानंतर पळीने आपल्याला थोडंसं हलक्या हाताने हे पांगून घ्यायचं आहे. पांगवल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला एक साईड छान अशी कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक साईड कोरडी झालेली आहे. त्यावरती आपल्याला परत थोडंसं तेल घालायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आहे की नाही अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला पालक आणि रव्याची रेसिपी दाखवली नाही. त्यामध्ये आपण रवा घातलेला आहे ना, त्यामुळे हा पदार्थ छान असा कुरकुरीत तयार होतो. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दुसरी बाजूसुद्धा छान भाजलेली आहे. तर एका साईडला काढून घेते आणि या रेसिपीला तेलसुद्धा अगदी कमी लागतं. तर अशाच पद्धतीने इथे मी दुसरंसुद्धा हे धिरडं करून घेते. तुम्ही या रेसिपीला काय नाव देताल ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. याला मी पालकचे धिरडे म्हणते, तुम्ही काय म्हणता मला नक्कीच सांगा. तर दुसरंसुद्धा अशाच पद्धतीने करून घेतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दुसरी बाजू कोरडी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दुसरी बाजू कोरडी झालेली आहे. परत या ठिकाणी मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान हे धिरडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होतात, खूप जास्त वेळ लागत नाही. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही अगदी झटपट तयार करू शकता. तर या ठिकाणी मी दुसरंसुद्धा करून घेतलेलं आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी तिसरंसुद्धा करून घेते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी तिसरं धिरडं करताना अजिबातसुद्धा तेलाचा वापर केलेला नाही. तर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि तिसरंसुद्धा हे धिरडं आपल्याला छान असं दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. तर मस्त आपली पालकाचे धिरडे तयार झालेले आहे. पाहू शकता रंगसुद्धा किती सुंदर दिसतोय. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग किंवा कोणत्याही चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी मऊ लुसलुशीत आपले पालकचे धिरडे तयार होतात. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.